छत्रपती संभाजीनगरहून गुजरातकडे काळ्या बाजारात रेशन तांदळाची तस्करी, नंदुरबार पोलिसांची मोठी कारवाई. छत्रपती संभाजीनगर येथून ट्रकमधून रेशनिंगचा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी गुजरातकडे नेत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मोठी तस्करी उघडकीस आणली. गोपनीय माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकाने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर विसरवाडी गावाजवळ पेट्रोल पंपासमोर सापळा रचून 3 संशयित ट्रक पकडले. पकडण्यात आलेला ट्रक क्रमांक MH 23 AU 9900, MH 18 BG 1911 आणि MH 20 EL 9692 हे थोड्या थोड्या अंतराने सापळ्यात अडकले. ट्रक चालकांकडे विचारणा केली असता ट्रकमध्ये तांदूळ असल्याचं त्यांनी सांगितले. हा तांदूळ ट्रान्सपोर्ट कंपनीचे मालक वशीम राहणार छत्रपती संभाजीनगर यांचा असल्याचे त्यांनी नमूद केले. मात्र सदर तांदळासाठी कोणतीही वैध पावती किंवा कागदपत्रे सादर करता आली नाहीत. पथकाने तिन्ही ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये विविध रंगांच्या गोण्यांमध्ये भरलेला तांदूळ आढळून आला. या गोण्यांवर कोणत्याही कंपनीचे लेबल नव्हते. प्राथमिक पाहणीत या गोण्यांमधील तांदूळ जुना आणि साठवून ठेवलेला रेशनचा असल्याचं निदर्शनास आले. सदर तांदूळ गुजरातमध्ये काळ्या बाजारात विक्रीसाठी नेत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. ही संपूर्ण कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित काबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक Mukesh Pawar, police head constable Rakesh Vasave, Jitendra Tamboli, Bapu Bagul, police Naik Jitendra Torwane आणि पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र काटके यांनी संयुक्तरित्या केली. या कारवाईत रेशन तांदळाच्या काळा बाजारावरील एक मोठी साखळी उघडकीस आली असून पुढील तपास सुरू आहे. MDTV news साठी प्रतिनिधी प्रतीक पाटील, खांडबारा.